गणेशोत्सवाचा जल्लोष संपताच ठाणेकरांना नवरात्रोत्सवाचे वेध लागले असतानाच टेंभी नाक्यावरील प्रसिद्ध श्री जय अंबे मा सार्वजनिक धर्मादाय विश्वस्त संस्थेच्या नवरात्र उत्सवाच्या तयारीला सुरुवात झाली आहे. दिवंगत शिवसेना ठाणे जिल्हा प्रमुख आनंद दिघे यांनी हा उत्सव सुरू केला असून या ठिकाणी त्यांनी अनंत चतुर्दशीच्या दिवशी दुर्गेश्वरी देवीच्या मंडप भूमिपूजनाची परंपरा सुरू केली. ही परंपरा यंदाही कायम असून मंडप पूजन विधी शनिवारी मंडळाचे प्रमुख सल्लागार तसंच राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते टेंभी नाका इथे सुरू झाला. टेंभी नाकावरील अंबेमातेचा उत्सव सर्वत्र प्रसिद्ध आहे. या उत्सवात शहरातील आणि शहराबाहेरील हजारो भाविक देवीच्या दर्शनासाठी, नवस, संकल्प आणि मनोकामना पूर्तीसाठी देवीसमोर नतमस्तक होतात. दुर्गेश्वरी देवीच्या पूजनासोबतच दररोज महाआरती, भजन, कीर्तन, सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन केलं जातं. येथील दुर्गेश्वरी देवीची मूर्ती अत्यंत आकर्षक आणि कलात्मक असते. या मूर्तीची सजावट, मंडपाची रचना आणि रोषणाई पाहण्यासाठी ठाणे शहरासह मुंबई, नवी मुंबई, कल्याण, डोंबिवली इथूनही भाविक इथे गर्दी करतात. टेंभी नाक्यावरील हा नवरात्रोत्सव दिवंगत शिवसेना ठाणे जिल्हा प्रमुख आनंद दिघे यांनी सुरू केला होता. त्यांनी या उत्सवाला केवळ धार्मिक नव्हे तर सामाजिक चळवळीचं स्वरूप दिलं. त्यांच्या निधनानंतर राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे या मंडळाचे प्रमुख सल्लागार बनले आणि त्यांनी दिघेंनी सुरू केलेल्या सर्व परंपरा आणि प्रथा भावपूर्ण पद्धतीनं पुढे नेल्या. गणेशोत्सवाच्या काळातच टेंभीनाका परिसरात नवरात्र उत्सवाच्या तयारीला सुरुवात होते. यामध्ये सर्वप्रथम देवीच्या पाटाचं पूजन होतं. त्यानंतर अनंत चतुर्दशीच्या दिवशी विधिवत मंडप भूमिपूजनाचा विधी पार पडतो. हा पूजन सोहळा म्हणजे नवरात्रोत्सवाच्या भव्य आयोजनाची सुरुवात मानली जाते. या भूमिपूजनानंतर मंडप उभारणीला प्रत्यक्ष प्रारंभ होतो, जो सुमारे दहा ते पंधरा दिवसांपर्यंत चालतो.